नमस्कार मंडळी, आम्ही आहे रेन्युसेस कंपनीचे एम्प्लॉय. आज बस गेलेली आहे आणि आम्ही सगळे उभे आहे. तर बस नाही, रोशन म्हात्रे आहेत आपल्यासोबत. ठाकूर काय ठाकूर आणि दुसरा एक रोशन आहे आपल्यासोबत, तो म्हात्रे आहे. आमची बस गेलेली आहे. रेन्युसेस कंपनी चांगली कंपनी आहे, फक्त जागा नाही बसमध्ये भेटत आहे एवढा. तुमच्या कृपेने जागा भेटेल यापुढे. आणि तुम्ही बघा, भूमी सेट आहेत. चतन मग आयफोन मध्ये शूटिंग करायची. हे टीओटी कंपनीचे एम्प्लॉय स्वप्नील दा ब्लॉक मध्ये आला. प्रणित सर, काय रेन्युसेस कंपनीला काय मेसेज? बसचा काय मेसेज दे. आयला बसचा मेसेज नाही दे का? बसला जागा नाही भेटली ना?
गाडी स्टार्ट कर.
हे आपले फेमिंगचे इन्चार्ज नितीन दा, बोल, काय बसला जागा नाही भेटली तर आता काय सांग? कधी येईल? हा, बस स्टँडिंगला काय? हा हेमंत.
बस अजून आलीच नाही, काय करणार?
बोल. अरे प्रकाश तर बोल.
काय बोलणार काय?
मामा, काय सांगता? बस का नाही आली? नितीनदा बोल. आपली बस काय गाडी आलेली आहे. गाडीत जागा कमी आहे आणि माणसा जास्त आहेत. आता कसा काय बसाचा? रोशन दादा, काय सांगत रेन्युसेस कंपनीचा? रेन्युसेस ओके काय? एवढं भरशील काय? मला जागा होईल काय? अरे बाबा, यान कसं काय बसायचा?
अरे नाही, गाडी येते अजून एक.
येतंय. हे मोबाईल माझ्याकडे बाला देऊ काय नंतर? थांबशील नाही ना? मग घे बाबा. होईल का म्हणा मग जागा?
अरे लॉक तोडला याचा.
मोरस लगेच नुसतं सफेद सफेदच आहेत.
आता काय करायचा यान कसा काय बसशील तशी?
तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. आणि रेन्युसेस कंपनी, जर रेन्युसेस कंपनी कामाला यायचं असला तर नितीन म्हात्रेला कॉन्टॅक्ट करा. आणि हेमंत पण आहेत आणि प्रकाश म्हात्रे तर आहेच. नंबर दे.
काय नंबर देणार? कंपनीत मुली वाढल्या तर बसायला जागा नाही.
आहे ना, वेगळी प्रॉब्लेम आहे. तुम्ही बघा, तुमच्याकडे निर्णय असला तर.